नमस्कार, गुरुच्या गप्पांमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. खरं तर घटस्थापनेच्या दिवशी विचार करायला लावणारी एक घटना घडली. फुकट तिथं प्रकट अशी एक मानसिकता लोकांची झालेली आहे, विशेषतः महिलांची. आपल्याला एखादी गोष्ट फुकट मिळणार आहे म्हणल्यानंतर त्या तिकडं मोठ्या स्वरूपामध्ये तिथं जात असतात, मात्र कुठेही त्याची खातरजमा करत नाहीत. व्यावसायिकतेची व्यावसायिकता जपत असताना सुद्धा आज अशा पद्धतीनं महिलांना आकृष्ट केलं जातं. तुम्ही व्यावसायिक म्हणून काय सांगाल, नेमकं अशा पद्धतीनं ज्यावेळेस आपण एखादं आव्हान करतोय तर त्याचा काय एक समाज मनावर परिणाम होऊ शकतो?
याला मी फुकट नाही म्हणणार, याला मी हे म्हणणार की ग्राहकांचं श्वेता 1 ग्रॅम गोल्डवरती इतका मोठा विश्वास 5-10 हजार लोकांनी, हे खूप अवघड गोष्ट आहे. कोण कोणाचा स्टेटस सर ठेवत नाही, कोणाचा फोटोही ठेवत नाही. सर्वांनी नंबर सेव्ह करावा लागतो.
नाही, तुम्ही मिनी कंटेंट देणारे म्हणलात ना म्हणून.
तेच सांगते सर, ते सांगतो ना, हे पण खूप मोठी गोष्ट आहे आणि हे आमच्या माता भगिनी केली आहे.
नाही, पण तुम्ही जर सवलतीत सुरुवातीला सांगितलं असतं 65%.
नाही नाही नाही, 60% डिस्काउंट आमचा आहेच, पण जे काहींच्या म्हणजे सर्वांच्या जे भावना दुखवलेत सर, त्यासाठी आम्ही, ऐका सर, ज्यांच्या भावना दुखवलेल्या आहेत सगळ्यांच्या दुखवलेल्या आहेत समजा, तर आम्ही सर्वांना 60% होता, आता आम्ही 65% म्हणजे पहिली वस्तू 5,000ची 2,000ला पडत होती, आता 5,000 1,750ला आम्ही देतोय.
नाही नाही, माझं <laughs> नाही, ते झालं नाही, तुमचा मुद्दा कळाला सर, पण माझं म्हणणं असं आहे की तुम्ही एकदम डिस्काउंट दिला असता तर निश्चितच एवढी गर्दी कदाचित झाली नसती.
हां, डिस्काउंट नाही, डिस्काउंट ऑलरेडी आहेत, ऑलरेडी आहे डिस्काउंट. हे बघा, प्रत्येकाच्या बिझनेसची टेक्निक वेगळी असते, पॉलिटिक्सची वेगळी असते, कोण कोण साडी वाटतं, कोण लावणी लावतं, ओके, कोण सरकारी हे राहतं. प्रत्येकाची बिझनेसची टेक्निक वेगवेगळी आहे.
वेगवेगळे असतात.
आमच्या श्वेता 1 ग्रॅम गोल्डची ही वेगळी. आमचे उद्दिष्ट हेच आहे की सोनं खूप रिस्क आहे. एकदा जर चोरीला गेलं, सोन्याचं मंगळसूत्र करायचं असेल आमच्या ताईंना 10 ग्रॅमशिवाय बनत नाही आणि आजच्या रेटने 1,25,000 रुपये झाले. ओके, तर सगळ्यांना शक्य नाही आहे. आणि तुम्ही सोनं तर बेस्ट आहेच, पण आजच्या काळामध्ये घालणं योग्य नाही आहे. आजच्या काळामध्ये तुम्ही ते
नाही, साताऱ्यात घटना घडल्या तशा
इन्व्हेस्टमेंट करा आणि खूप घडतात. आता तर 2 लाख रुपये सोनं होणार आहे. हां, आणि काही काही आमचे काही विरोधी आहेत, तर असं होतं की सोने रेट एवढे झालेले आहेत, काहींना प्रॉब्लेम होतो. ओके, आता 1 ग्रॅम खूप चालू आहे, पण ऑल महाराष्ट्रामध्ये चाललं आहे. श्वेता 1 ग्रॅम गोल्ड काय फक्त ओनली सातारापुरतं नाही आहे.
साताऱ्यापुरतं नाहीये.
ओके, तर वेळेप्रमाणे आम्ही बदलतो, तसं वेळेप्रमाणे तुम्ही बदला.
खरं तर दुर्गा उत्सवाच्या आगमनाला आज साताऱ्यातील एका दुकानामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात दुर्गा आलेल्या होत्या. प्रत्यक्ष त्यांनी त्या दुकानाची भेट घेतली. मात्र नेमकं या अनुषंगानं काय घडलं होतं हे आता आपण जाणूयात. आपल्या कार्यक्रमामध्ये श्वेता ज्वेलर्सचे मालक कदम साहेब आपल्या समवेत आहेत. नमस्कार साहेब, गुरुच्या गप्पांमध्ये आपलं स्वागत आहे.
Thank you sir.
काय सांगाल, नेमकं काय घडलं होतं, काय घटना झाली होती?
ॲक्च्युली आपण स्टेटस योजना ठेवलेली होती की व्हॉट्सअपला तुम्ही 2 दिवस स्टेटस ठेवा आणि त्याचा स्क्रीनशॉट आम्हाला पाठवा. आणि त्यामध्ये आपण केलं होतं की प्रथम येणाऱ्या 1000 महिलांना ते गिफ्ट दिले जाईल 22 तारखेपासून पुढे. आणि कमीत कमी ॲक्च्युली हे आपल्या इथे सातारा आणि ईश्वरपूर या दोन्ही ठिकाणी आम्ही ठेवलेले होते. पण 1000 महिलांना सांगितलेलं होतं, म्हणजे प्रथम 1000 महिलांना भेटणार, तर सातारामध्ये 10,000 महिलांनी ते स्टेटस ठेवले आणि त्यांनी आम्हाला त्याचे स्क्रीनशॉटही पाठवले. पण इतकी इतकी गर्दी होईल म्हणजे ॲक्च्युली ह्याच्या आधी आम्ही स्टेटस योजना आपल्या साताराच्या ओपनिंगमध्ये सुद्धा ओपनिंगच्यामध्ये पण चेनची स्टेटस योजना ठेवली होती आणि तेव्हाही आम्ही सगळ्यांना स्टेटस योजना दिली. आणि हे आम्ही आजपासून नाही, खूप आधीपासून केले. मी आतापर्यंत आपण कराड ब्रांच असो, ईश्वर ब्रांच असो, कमीत कमी 50,000पेक्षा जास्त असे गिफ्ट वाटप केलेले आहेत. आणि वेगवेगळ्या मंचच्या माध्यमातून, म्हणजे जितक्याही महिलांचे जेवढे मंच आहेत त्या मंचच्या माध्यमातून वाटप केलेले होते. आणि ॲक्च्युली थोडंसं म्हणजे आम्हालाही असं हे म्हणजे हे नक्कीच म्हणेन की सकाळी खूप महिला सकाळी 7पासून आल्या आणि आम्हाला हे अपेक्षित म्हणजे इतक्या प्रमाणात होतील हे आम्हाला वाटलं नाही. आणि शेवटी कायद्याच्या पुढे आपण नाही जाऊ शकत. म्हणजे आता कायद्याप्रमाणे की म्हणजे का की म्हणजे इतके ट्रॅफिक खूप जाम झालं आणि शेवटी अगदी त्या मला वाटते की कारण मी ॲक्च्युली इथे नव्हतो, मी इस्लामपूरच्या ब्रांचला होतो आणि तिथे होतो, तर इथली कमीत कमी मला वाटते शेटे चौकापर्यंत गर्दी गर्दी झालेली होती आणि कायद्याचं पालन करायचं होतं आपल्याला आणि डिपार्टमेंटचे सुद्धा आपलेच आलेले होते आणि ते आम्ही कायद्याचं पालन करायचं होतं आणि आम्ही ते शॉप मग आम्हाला बंद करावं लागलं.
गर्दी झाली.
हे आम्ही बंद नाही केलं, पण शेवटी कायद्याच्या पालनमुळं केलं. फक्त काहींना खूप गैरसमज आहे की आम्ही केलं. आमची आजही तयारी आहे, फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे की लगेच आजच्याच नका येऊ, 3-4 महिन्यापर्यंत मुदत आहे आणि सर्वांना भेटणार हे मी 100% खात्री देतो सांगेन. आणि आतापर्यंत आम्ही दिलेलं आहे. जे मला ओळखत नाही आहेत त्यामध्ये काही आपले विरोधी आहेत, त्यांनीसुद्धा खूप केलेलं आहे, पण जे मला ओळखतात चांगल्यापैकी त्यांनाच आणि ग्राहकांनाही माहिती आहे की 100% आम्ही देणार आहे. आणि येणाऱ्या या 2 महिन्यामध्ये 2-3 महिन्यामध्येच ज्यांनी विरोध केलेला आहे ते सुद्धा स्वतःहून बोलतील की आम्हाला भेटलेलं आहे. इथून पुढे वचन देतो की सगळ्यांना भेटणार. 1000 महिलांना सांगितलं होतं, पण आम्ही 10,000 महिलांना देणार, फक्त स्टेप टू स्टेप. म्हणजे काही गोष्टी आपल्या वरून ऑर्डर कराव्या लागतात, मागाव्या लागतात, त्याप्रमाणे उपलब्ध कसे होतात, मग त्याप्रमाणे ॲक्च्युली आम्ही तयारी पण केलेली होती. आम्ही 1000 आमच्याकडे स्टॉक होता गिफ्ट, त्याबरोबर आम्ही 4000 टोकनची सुद्धा तयारी केलेली होती.
मला ते जाणून घ्यायचं आहे, नेमकं हा जो गोंधळ तयार झाला हा नेमका का तयार झाला किंवा कसा तयार झाला?
प्रत्येकाला म्हणजे प्रत्येकाला वाटलं की म्हणजे आपण पहिल्या 1000मध्ये जावं आणि काय आयडिया नाही, पण की इतकी गर्दी झाली, म्हणजे कमीत कमी म्हणेन की एक अंदाज आहे की एक 2 ते 3 हजार महिला माता भगिनी आपल्या आलेल्या होत्या.
नेमकं स्टेटसमध्ये आपण काय नमूद केलं होतं?
त्यामध्ये आपण मिनी गंठन, मिनी गंठन, मिनी गंठन म्हणजे गळ्याबरोबरचं छोटं मंगळसूत्र, ओके, ते आपण देणार होतो नाही आणि आम्ही आता द्यायला लागलेलो आहोत. असं काही नाही की द्यायला लागलो, फक्त तेव्हा काल इतकं प्रॉब्लेम झालेला आणि कायद्यापुढे आपण खरंच जाऊ शकत नाही की एक
नाही, पण मिनी गंठन नेमकं काय प्राइस असते त्याची, जर असं जर घ्यायचं असेल तर?
मिनी गंठन, ओके, असं ॲक्च्युली आम्ही त्याची रिटेल कॉस्ट आमची 300 रुपये MRP राहते. शेवटी आम्हाला 1000 महिलांना द्यायचं आहे. दुसरी गोष्ट, आम्ही त्यांच्याकडून पैसे घेत नाही, आम्ही फ्री कॉस्ट देतो आहे. ओके, शेवटी आमचे काही बजेट असतं. ओके, त्या बजेट आणि 1000 महिलांना द्यायचं तर आम्ही सगळ्यांना देणार आहोत. म्हणजे विचार करा, 10,000 महिलांना आम्ही देणार आहोत, तर त्याची रिटेल कॉस्ट 120 रुपयेपर्यंत रिटेल कॉस्ट जाते. आता 120 प्रमाणे इतके, हां,
नाही, मला मला काय म्हणायचं आहे की आपण जो स्टेटस तयार केला होता, स्टेटस तयार केला त्यामधून आपली एक व्यावसायिक म्हणून नक्कीच भूमिका आहे की आपल्या दुकानाची त्याच्यातून एक प्रकारची जाहिरात व्हावी, लोकांपर्यंत महिलांपर्यंत त्याची माहिती पोचावी, महिला आपल्या दुकानापर्यंत पोहोचावी, हा शुद्ध आपला हेतू होता.
ते तर आहे. आणि त्यापेक्षा सोन्याचे रेट 1.25 लाख रुपये झालेले आहेत सर. सोनं चोरी आपल्या सातारामध्ये सुद्धा खूप सगळ्या ठिकाणी.
हो, मी त्या मुद्द्यावर येणारच आहे, पण मला आता
हां, तेच, येस येस, मी तेच तुम्हाला ते सांगतो आहे सर की सोन्याचे रेट 1.25 लाख रुपये झालेले आहेत. आमचं मार्केटिंगचं हे उद्दिष्ट आहे. सोन्याचं रेट 1.25 लाख रुपये झालेलं आहे आणि आपल्या माता भगिनी कुणालाही सोनं घेणं आजच्या कुणालाही शक्य नाही आहे.
नाही, तीच खरं तर हीच मोठी कन्सेप्ट
म्हणजे हां, कुणालाही शक्य नाही आहे. तर आमचं हे उद्दिष्ट आहे की तुम्ही आपल्या श्वेता 1 ग्रॅम गोल्डला या, तुम्हाला सोन्यासारखं हुबेहूब दिसणारे आपल्याकडे दागिने आहे. सोन्याच्या घंटनला जर तुम्ही सोन्याच्या वस्तूला जरी लावून बघितलं तरी समजणार नाही. आणि त्याबरोबर हा जो आपल्याकडे जो सगळा माल आहे हा आपल्याच फॅक्टरीमध्ये आपण आपली प्लेटिंग आहे. आणि त्याबरोबर ऑल महाराष्ट्रामध्ये जेवढेही 1 ग्रॅम 2 ग्रॅमचेही शोरूम आहेत, या आपली मुंबई जोगेश्वरीमध्ये आपली स्वतःची, आमचे जे पार्टनर आहेत, मेंबर आहेत, त्यांची मुंबई जोगेश्वरीमध्ये फॅक्टरी आहे प्लेटिंगची.
म्हणजे सगळं तुमचं तुमचं निर्मिती आहे.
आणि महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राचं जाऊ द्या, महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा जेवढेही 1 ग्रॅम 2 ग्रॅमचे जेवढे शोरूम आहेत, सातारामध्ये पण आहेत म्हणा, मी म्हणेन चला हे खूप दुकान आहेत, त्या दुकानामध्ये कुठून ना कुठून फिरून काही काही जण डायरेक्ट येतात, काही फिरून आपल्या फॅक्टरीतून 90%पेक्षा जास्त माल आपल्या फॅक्टरीमधून जातो.
म्हणजे नेमकं तुमचं जे आव्हान होतं त्याची सुरुवात कशी झाली, म्हणजे ही संकल्पना काय होती आणि त्याचा नेमका हेतू काय होता आपला?
हां, संकल्पना म्हणजे की हे संकल्पना होती की मागच्या आम्ही चेनचा ठेवलेला होता आपल्या या ब्रांचला.
म्हणजे आधी पण तुम्ही ठेवलेलं होतं?
येस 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 हो, याच्या आधी आपण ओपनिंगला आता आमच्या 2 महिने होतील या 3 तारखेला. तर ओपनिंगच्या एक 4-5 दिवस आधी आम्ही चेनचा ठेवलेला होता. तेव्हा टोटल, आणि ॲक्च्युली हे आम्ही कुणाला सांगितलं नाही तुम्ही ठेवा म्हणून, फक्त एक 4-5 मेंबरना जे ॲक्च्युली आम्ही मीही मराठी आहे, माझं नावही विजय कदम आहे आणि मी तुमच्यातलाच आहे, माझं गाव विटा. ओके, हां. आणि काही गोष्टी ते ऑटोमॅटिक व्हायरल होतात, तर या टाईपमध्ये सगळं ऑटोमॅटिक सहखुशीने व्हायरल झालेलं आहे आणि आम्ही मागेही सगळ्यांना दिलेलं आहे आणि इथून पुढेही आम्ही सगळ्यांना नक्कीच देणार.
नाही, पण आपण आव्हान केलेलं होतं, म्हणजे आता माझ्याकडे जी माहिती मिळालेली आहे, कारण की या घटनेनंतर मी सुद्धा तपशील घेतला, तर त्यामध्ये मला कळालं की आपलं जे इन्स्टाचं पेज आहे किंवा त्याच्या माध्यमातून आपण एक स्टेटसला आव्हान केलेलं
हां ओके, हां, यस यस, हां हां, ओके. इन्स्टाचं नाही, सॉरी, इन्स्टावरती वेगळं होतं. इन्स्टावरती कसं होतं की तुम्ही आमचं इन्स्टाला श्वेता सातारा इन्स्टाला पेजला तुम्ही फॉलो करा आणि 50च्या पुढे जे व्ह्यू असतील तर तुम्ही त्यांना मग तुम्ही स्टोरी आम्हाला त्याचा स्क्रीनशॉट पाठवा आणि ते स्टोरी ठेवा. तर त्यांना आम्ही आपट्याचं पान सांगितलेलं होतं. आपट्याचं पाणी 22 सप्टेंबर पासून पण गैर पासून लिहिलेलं आहे, 22 सप्टेंबरला नाही, आजही ला पासून आजही आमच्याकडे आहे आणि ज्यांच्याकडे जे सगळे आहेत हे नाही लिहिलं त्यामध्ये 22 सप्टेंबरला, हां, 22 सप्टेंबरपासून म्हणजे तेव्हापासून तुम्ही हां.
22 सप्टेंबरला येऊन घेऊन पासून, हा 22 सप्टेंबर पासून.
आणि त्या मी हे सांगेन की आम्ही 1000ना सांगितलं होतं, पण आम्ही सगळ्यांना देणार आहोत.
मग आता हे आपट्याचं दसऱ्याचं आहे, काय त्याच्यासाठीच्या महिला आता येत असतील, ते ज्यांनी ज्यांनी फॉलो केला असेल किंवा ते होतच असेल, पण हे मिनी कंटेंटचा जो तुम्ही मुद्दा सांगितला होता 1 ग्रामचा, त्याच्याबद्दल नेमकं सांगा की त्याचं आव्हान कसं केलेलं होतं किंवा इथपर्यंत महिला कशा आल्या, म्हणजे मला किंवा आपल्या प्रेक्षकांना कसं इतकी गर्दीपर्यंत झाली?
येस, हां हां हां, येस. नेमकं म्हणजे काय, आव्हान काही नाही केलेलं, नाही नाही, आव्हान नाही नाही, तेच सांगतो तुम्हाला. नक्की नाही, आव्हान, यस यस यस, आव्हान काहीच नाही केलेलं. आम्ही डिझाईन बनवली, हां, व्हॉट्सअप इमेज प्रिंटिंग डिझाईन बनवली आणि त्यामध्ये जे डिझाईन तेच बनवली आणि फक्त आमचे काही मेंबर, आमचे श्वेता टीम, ओके, आमचे जवळचे, मी जास्तीत जास्त सांगेन की 101 लोकांना फक्त फॉरवर्ड केलेलं, 50 ते 100. पण 50 ते 100मध्ये 10 दिवसामध्ये, म्हणजे ॲक्च्युली सांगू का की आपल्या मोबाईलमध्ये सुद्धा जेव्हा 100-200 मेसेज तेव्हा हँग होतो.
हो,
ओके, होतं काय नाही होतं, तर 10,000 जर आल्यानंतर काय होत असेल, हां, काय होत असेल, मजकूर काहीच नाही, मजकूर काहीच नाही पाठवलं, त्यांनी वाचलं आणि त्यांनी स्वतःहून म्हणजे स्वखुशीने, ओके, हे काही कोणती बाईट नाही किंवा काही नाही, स्वखुशीने प्रत्येकाने स्टेटसला ठेवला, त्यांच्या अंडर जे बघणारे त्यांनी स्क्रीनशॉट काढला, त्यांनी ठेवला, त्यांनी बघितला, त्यांनी ठेवला, असं करत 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 1 पासून 10,000पर्यंत, 10,000पेक्षा प्लसपर्यंत गेले.
<laughs> ते पहिलं काल साताऱ्यामध्ये पूर होता त्याच्या. बर, म्हणजे जसं आता तुम्ही हा
म्हणजे व्हायरल आपण म्हणतो ना, जसं आपलं एखादा कोणतं एक व्हायरल, हां, व्हायरल कसं होतं ऑटोमॅटिक, काही गोष्टी ऑटोमॅटिक व्हायरल होतात, तर हे ऑटोमॅटिक व्हायरल झाले, फक्त ओनली फक्त 50 ते 100, जास्ती 50 ते 100 मेंबरनाच फक्त पाठवलं होतं आपण तिथून.
हा आव्हान, हा नाही, पण महिलांना कसं कळालं की हे स्टेटस ठेवलं?
तर सगळं आहे ना सर, त्यात मेन्शन आहे ना सर्व, त्यामध्ये सर्व मेन्शन आहे.
हा, मग तेच मला हवंय काय.
दसरा स्पेशल ऑफर, मिनी गंटन फ्री आणि हे डिझायनिंग, हेच तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं सर की 1 ग्रॅम मिनी गंटन सॉरी, हां, मिनी गंठन फ्री. आणि हे आमची हीच डिझायनिंग आमच्या व्हॉट्सअप, तुमच्या व्हॉट्सअपला 2 दिवस स्टेटसला ठेवा.
2 दिवस ठेवा फक्त.
यस यस यस, तेच 2 दिवस स्टेटसला ठेवा आणि 50पेक्षा जे जास्त व्ह्यू आल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि आमच्या दिलेल्या खालील नंबरला यस आधी पाठवा आणि म्हणजे यस पाठवून आम्हाला पाठवा.
हां,
असं करत करत हे सर्व टोटल हे सर्वांनी पाठवलं.
हे किती तारखेला तुम्ही पोस्ट केलं होतं किंवा तुमचे जे कोण सहकारी असतील त्यांना पाठवलं होतं?
ओके ओके, ॲक्च्युली येस, नक्की नक्की नक्की.
म्हणजे ह्या तारखेच्या आधी किती दिवस?
ॲक्च्युली सांगू का, जास्तीत जास्त सांगतो तुम्हाला मी, 22 तारखेला जास्तीत जास्त 15 दिवस, 15 दिवस, जास्तीत जास्त 15 दिवस, जास्तीत जास्त 15 दिवसामध्ये इतकं सगळं ऑटोमॅटिक व्हायरल झालं.
बरं, मग तुम्हाला
ईश्वरपूरमध्ये सुद्धा जास्तीत जास्त 15 दिवस, म्हणजे मला असं वाटतं की ईश्वरपूर एक दिवस आधी होतं आणि एक दिवस नंतर आपलं सातारा होतं.
मला सांगा की महिलांनी म्हणजे इतक्या 15 दिवसामध्ये तो स्टेटस पाहिला असेल, त्यानंतर तुम्हाला कशा पद्धतीने त्यांनी संपर्क केला होता किंवा कशा पद्धतीने ते तुम्हाला फॉरवर्ड केलं होतं आणि किती संख्येमध्ये तुमच्याकडे ती माहिती आहे?
हां. हां, त्यामध्ये खूप कमी लोकांनी कॉल केले, पण जास्त करून कॉल म्हणजे यासाठी की कसं ठेवायचं, काय ठेवायचं, तरीसुद्धा आम्ही खूप इतकी काळजी घेतली होती की त्यामध्ये सगळं माहिती दिलेली होती, त्यामध्ये माहिती दिलेली होती. आणि आम्ही हे पण सांगत होतो की तुम्ही कधी पण येऊ शकता. हां, त्यानंतर तुम्ही कधीही येऊ शकता, फक्त येताना सोबत मोबाईल घेऊन येणे अनिवार्य आहे. ते आम्हाला प्रूफसाठी की तुम्ही आम्हाला पाठवलं की चेक करण्यासाठी.
करेक्ट.
हां, तर आम्हाला कसं कळणार, तुम्ही मला येस पाठवल्यानंतर माझ्या मोबाईलमध्ये कळणार ना तुम्ही मला पाठवले का नाही. हां, हे चेक करण्यासाठी.
बरोबर. म्हणजे तसं तुम्हाला नक्की आयडिया आलेली होती इतक्या महिला.
नाही, आयडिया नाही. आयडिया जर असती तर आम्ही नक्की 100% हे करू. म्हणजे नक्की कल्पना नव्हती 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 नव्हती.
हा, म्हणजे तुम्हाला कल्पना खरंच नव्हती की घटस्थापने दिवशी इतक्या मोठ्या प्रमाणात.
नाही, ते सांगतो का ते सरप्राईज होतं आणि मी खरंच मनापासून दिलगिरी व्यक्त करतो, माफी मागतो की तुम्हाला खूप त्रास झाला, पण आम्ही मुद्दाम नाही केलेलं.
हां,
हां, ओके, मुद्दाम नाही केलेलं. आणि त्यासाठी म्हणजे आधी मी सर आणखी सांगतो की आमच्या सर्व ग्राहकांसाठी आता पण आम्ही 60% डिस्काउंट प्रत्येक खरेदीवर देत होतो. ओके, तर 60% डिस्काउंट खरेदीवर आम्ही देत होतो.
बरं, म्हणजे पहिली तुमची योजना.
तर ज्यांचं काही मन दुखलेलं आहे, 100% दुखलेलं आहे, मी म्हणत नाही की नाही दुखलेलं, आणि त्याबद्दल मी सॉरी म्हणतो. त्यासाठी आमचं प्रॉफिट अजून कमी होण्यास का आम्ही आमचं प्रॉफिट अजून कमी केलं. आणि आम्ही आजपासून जेव्हा आम्ही हे संकल्पना धरलेली आहे की जेव्हापर्यंत सर्वांना गिफ्ट भेटत नाही तेव्हापर्यंत सर्व ग्राहकांना आम्ही आजपासून 65% डिस्काउंट देतो.
आज घटस्थापनेचा खरं तर सगळ्यात महत्त्वाचा मुहूर्त आपण मानतो आपल्या हिंदू धर्मामध्ये. आज या घटस्थापनेच्या दिवशी खरं तर नवदुर्गांना आपण आपल्या घरामध्ये त्यांचं आगमन होतं. आज हा शुभ संकेत समजताय का तुम्ही की आज तुमच्या या साताऱ्यातील एका शाखेमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये महिला सहभागी?
आजही बघा ना, म्हणजे ज्यांना गैर म्हणजे ज्यांना कोणी कोणी थोडंसं गैरसमज दाखवले, आजही ग्राहकांचा प्रतिसाद फुल आहे.
की कुणीही जर काही झालं, मान्य आहे आम्हाला, आमचं शेवटी कायद्यापुढे नाही जाऊ शकत, कोणच जाऊ शकत नाही कायद्याच्या पुढे. हां,
पण एखाद्या आपण व्यवसाय करत असताना आपण ज्या जाहिराती बनवतो किंवा जाहिराती करतो, खरं तर जाहिरात ही फसवी असते अशा पद्धतीचा एक मान्यता आहे.
येस, हां, पण आमची तशी नाही आहे आतापर्यंत सगळीकडे दिलेलं आहे.
हां,
आणि आजही तुम्हाला जे जे व्यक्ती दिसत आहेत, ओके, तुम्हाला ते दिसलं, प्रत्येकाकडे तुम्ही विचारलं भेटलं का, तर तुम्हाला होच बोलणार.
कारण की कसं आहे, आपण अनेक जाहिराती लहानपणापासून पाहिल्यात. म्हणजे अगदी अमुक एक साबण लावला की खूप गोरं होतं किंवा अमुक एखादी गोळी घेतली की तुम्ही तात्काळ बरे होता. म्हणून मी त्या अर्थाने म्हणालो की जाहिराती नेहमी फसवी असते, ग्राहकाला आकृष्ट करणारी असते. मात्र यामध्ये ग्राहकाची कोणती जबाबदारी असली पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
ॲक्च्युली सांगू का की सगळेजण फसवणारे नसतात, त्यातले काही काही चांगले पण असतात, काही काही वाईट पण असतात. आणि दुसरी गोष्ट, आजकालच्या व्यवसायामध्ये जर तुम्हाला बिझनेस करायचा असेल, काही करायचं असेल, मार्केटिंग हे झालीच पाहिजे.
का की आता नक्की काही प्रोसेस सुरू आहे?
नाही, मला हेच म्हणायचं आहे की हे डिसेंबर जानेवारीपर्यंत कधीही येऊ शकतं आहे. ओके. काल जो एक गैरसमज काय झाला की आजच आहे, हां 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 हां, तसं नाही आहे.
ओके, म्हणजे एका दिवसाआड.
म्हणजे हा आता सप्टेंबर महिना आहे, बरोबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, जानेवारी महिन्यापर्यंत तुम्ही कधीही आला, जानेवारी महिन्यापर्यंत कधीही आला तर त्यांना एक टप्प्याटप्प्याने प्रोसेसप्रमाणे जितकं आमच्याकडनं म्हणजे काही ना वेटिंग करावं लागेल थोडंसं.
तुमचं वेळ कसा असणार आहे? म्हणजे तुम्ही असं तुमच्या दैनंदिन, कारण की तुमचे इतर ग्राहक सुद्धा असणार आहे, तर त्या अनुषंगाने काय नियोजन केलं तुम्ही?
ॲक्च्युली नाही, नियोजन म्हणजे कशा प्रकारे आहे की आम्ही गिफ्टच्या ऑर्डरवरून मागवलेले आहेत, काही पेंडिंग आहेत, काही येणार आहेत. तर जसं जसं आमच्याकडून तसं असं, कारण की काय राहतं की एका डिझाईनचे बनवताना ऑर्डर द्यायला बनायला वेळ लागतो. हां, कारण की 2-3
नाही, मग मी हे का विचारतोय, कारण की आपले जे प्रेक्षक पाहणार आहेत तर किमान त्या माध्यमातून त्यांना समजलं पाहिजे की नेमकं आपलं वेळेचं नियोजन कसं आहे, कोणत्या वेळामध्ये महिलांनी इथं यावं.
हां हां. नाही, आम्ही काय करणार ॲक्च्युली, नाही, आम्ही ॲक्च्युली काय करणार आहोत, आमचे काही थोडे गिफ्ट संपल्यानंतर आम्ही परत त्यांना टोकन देणार आहोत.
कारण की अगोदर
ओके, आम्ही टोकनची तयारी केलेली आहे, टोकन देणार आहोत आणि त्या टोकनमध्ये आम्ही सांगणार आहोत की तुम्ही या या ह्याच्यामध्ये तुम्ही एक दिवसाचं पिरियड देणार आहोत त्यांना की या या दिवसामध्ये तुम्ही कधीही या.
म्हणजे ही गोष्ट खरंच खूप चांगली आहे की तुम्ही इथं आलेल्या प्रत्येक महिला ज्या आहेत त्यांची तुम्ही खातरजमा केलेली आहे, की आता तुम्हाला कळालं की यांनी तुमच्या
हां हां, नक्की नक्की. नाही, ॲक्च्युली हे तयारी आम्ही आधीपासूनच केलेली आहे.
मग टोकन घेतलेले होते अगोदर?
टोकन आमच्याकडे रेडी आहे, पण नाही टोकन नाही, इतकी वेळच आली नाही की खूप म्हणजे थोडक्यात हे म्हणेन की कायद्याच्या पलीकडे आम्ही कोणी जाऊ शकत नाही, गेलेच नाही पाहिजे.
नाही नाही, अगोदर हा इथं एवढी महिला नाही नाही, ते झालं, पण
हां हां हां, त्यामुळे ते आम्हाला काहीच करता आलं नाही, म्हणजे काहीच करता आलं नाही. मला वाटतं एक अंदाजे 200-300 महिलांनी काल गिफ्ट घेतले असं माझं म्हणणं आहे. हां,
ठीक आहे. म्हणजे खरं तर तुम्ही टोकन सिस्टीम जर आधीच ठेवली असती किंवा एकदम महिला एवढ्या आल्यामुळे तुम्हाला ते शक्य नाही झालं, तुम्हाला ते बंदच करावं लागलं पोलिसांनी सांगितल्यानंतर.
डिपार्टमेंट शेवटी कायद्याप्रमाणे ही
त्यामुळं काय झालं, तुमची तीच पद्धत होती खरं तर, की महिला येतील त्यानंतर तुम्ही त्यांना टोकन देणार होतात.
हां, हो हो, येस, आम्ही त्यामध्ये त्या महिन्याचे शिक्केही आम्ही मारलेले आहेत की तुम्हाला आज नाही भेटलं तर या महिन्यामध्ये शिक्के मारलेत आम्ही पाठीमागे. या महिन्यामध्ये तुम्ही कधी आले तरी तुम्हाला झालेलं फक्त हां की काही म्हणजे म्हणजे अपेक्षित नव्हतं, दुर्घटना झाली, पण इथून पुढे आम्ही नक्की त्या गोष्टीमध्ये सुधार करू आणि ज्यांच्या भावना दुखवलेल्या आहेत त्यांनाही अजूनही मनापासून सॉरी.
म्हणजे तुमचं तसं नियोजन झालेलं होतं, पण अचानक इतका लोंढा आला.
आणि त्यासाठी आम्ही अजून आमचा प्रॉफिट 2 रुपये अजून कमी व्हावं, पण तुम्हाला आनंद जास्त भेटावं त्यासाठी आम्ही 65% डिस्काउंट आजपासून जेव्हापर्यंत त्या सर्वांना गिफ्ट भेटत नाही,
पण आता ते कसं ठरवणार तुम्ही?
जे खरेदी करतील सगळ्यांना 65% डिस्काउंट आहे.
ओके, म्हणजे 65% डिस्काउंट आत्तापासून चालू आहे.
येस, हां, खरेदी कर 65%. येस, हां हां.
आणि ज्या लोक आता तुम्हाला कसं आयडेंटिफिकेशन होणार आहे की ह्यांनी स्टेटस ठेवलेला होता किंवा काय, तशी तुमच्याकडे नोंद आहे?
ॲक्च्युली आम्ही सर्वांसाठी आम्ही ते ठेवलेलं आहे, म्हणजे सर्व ग्राहकांसाठी ठेवलेलं आहे.
नक्कीच. खरं तर मगासपासून आपण श्वेता 1 ग्रॅम गोल्ड या साताऱ्यातील दुकान असलेल्या प्रोप्रायटर जे विजय कदम आहेत आणि त्यांचे सहकारी सुद्धा इथं आहेत, तर त्यांच्याशी आपण संवाद साधला. खरं तर सातारा शहरामध्ये घटस्थापने दिवशी एक घटना घडली, त्या घटनेच्या अनुषंगानं खरं तर गुरुच्या गप्पांमध्ये हा विषय महत्त्वाचा आहे, कारण
ते आतापर्यंत 50% डिस्काउंट होता, आम्ही 60% श्वेता 1 ग्रॅम गोल्डने 60% डिस्काउंट आला आणि त्यामध्ये खूप महिला खुश होत्या, खूप महिला खुश होत्या आणि खूप विरोधी दुःखी पण होते.
आता 5% वाढ.
ओके, हां, तर आज आम्ही त्यांच्या भावना दुखावलेत आणि हे आमची शिक्षा म्हणून म्हणजे तर आम्ही अजून त्यांच्यासाठी 5% अजून डिस्काउंट आम्ही वाढवला आहे आजपासून. येस,
पण हा कुठपर्यंत असणार आहे?
जेव्हापर्यंत सर्व माता भगिनींना गिफ्ट घेऊन जात नाहीत, ओके, 2-3 महिने 4 महिने किती लागो, हां हां, तर टप्प्याटप्प्याने, ओके, टप्प्याटप्प्याने त्यांना टोकन वगैरे देऊन टप्प्याटप्प्याने असं तर आम्ही सर्वांना नक्कीच देणार आहोत.
मग त्यांनी इथं येऊन तुमचा
आणि आज किती जर माहोल आज जर वेगळा असता तर आजही माता भगिनीचा विश्वास श्वेता 1 ग्रॅम गोल्डवर आजही आहे.
खरं खरं नक्कीच. मगासपासून सरांनी आपल्याला वेळ दिला. खरं तर त्यांच्या भावना ह्या लोकांपर्यंत पोहोचवणं किंवा सातारा शहरातील घडत असलेल्या घटना घडामोडींचा अचूक वेध घेण्याचं काम निर्भीडपणानं गुरुच्या गप्पा या कार्यक्रमामध्ये आपण करत असतो. आज सरांनी आपल्याला वेळ दिला, आपल्याशी हितगुज साधलीत. त्यांच्या आत्ता मी बसलोय त्यांच्या दुकानामध्ये महिलांची गर्दी आजही तितकीच पाहायला मिळते. खरं तर त्यांनी आव्हान केलेलं आहे की तुम्ही या टोकन सिस्टीमचा अवलंब करा. मी प्रेक्षकांना देखील सांगेन, आपल्या प्रेक्षकांपैकी महिला देखील असणार आहेत की ज्यांनी या ठिकाणी त्यांची गैरसोय समजून घेतलं पाहिजे की या ठिकाणी तुम्ही येताना टोकन सिस्टीमचा अवलंब करा आणि तुम्हाला दिलेल्या वेळामध्ये तुम्ही या आणि तुमचा जरूर लाभ घ्या. हल्ली सातारा शहरामध्ये नुकत्याच 3 घटना घडून गेलेल्या आहेत की ज्या घटनेमध्ये एका महिलेला आपलं प्राण तिचे जाता जाता वाचलेले आहेत. दक्ष पोलिसांनी संबंधित व्यक्तीचा एन्काउंटर सुद्धा झालेला आहे.
नाही नाही, असं काही.
सातारामध्ये केलेली आहे. खरं तर ज्या महिलेचं हे गंठण चोरीला गेलं ते सुद्धा बेंटेक्सच होतं. मात्र मुद्दा असा आहे की आपला जीव महत्त्वाचा की आपल्याला आपल्या गरजा महत्त्वाच्या, हा देखील त्याच्यामध्ये महत्त्वाचा विषय आहे. आज विजय कदम सरांनी आपल्याला वेळ दिला, त्यांच्या बिझी शेड्यूलमध्ये त्यांनी वेळ दिला, त्याबद्दल गुरुच्या गप्पांतर्फे आपण त्याचं आभार मानूयात. धन्यवाद सर.